नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस याकरता जे स्टाफ नर्स या पदासाठी काही अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तरी विद्यार्थी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक नक्की करायचे. आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चालायचं आहे. या व्हिडिओमधून येणाऱ्या परीक्षेसाठी बरीचशी आपल्याला मदत होऊ शकते. तर जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे? You can do which of the following activities in the laboratory? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि त्यांना म्हणायचं आहे की तुम्ही प्रयोगशाळेत खालीलपैकी कोणत्या कृती करू शकता. चार पर्याय काय पहा, म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही प्रयोगशाळेत करू शकता का? कोणकोणत्या करू शकता? पेय पिणे, वडापाव खाणे, त्यानंतर गम चावणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येईल? डी नंबरचा पर्याय या प्रश्नाचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. If the P H of the solution is neutral, then the P H will be. द्रावणाचा पी एच उदासीन असल्यास किती असतो असं तुम्हाला विचारायचं आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिले बघा, पाच, सहा, सात, आठ. तर योग्य उत्तर काय येईल त्याचं? त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय नंबर सी. द्रावणाचा पी एच उदासीन असल्यास किती पी एच असेल? तर तो न्यूट्रलमध्ये सात असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. Which of the following disease are transmitted through blood? म्हणजे खालीलपैकी कोणता आजार रक्तामधून प्रसारित होतो? रक्तामधून होणारा आजार कोणता असं त्यांनी तुम्हाला विचारलेले. चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले, hepatitis B, hepatitis C, H I V किंवा वरीलपैकी सर्व. बघा, जो हिपॅटायटिस बी आहे किंवा हिपॅटायटिस सी आहे किंवा एच आय व्ही आहे, हे जे ए बी सी हे तिन्ही आजार आहे, हे काय आहे? रक्तामधून प्रसारित होणारे आजार आहे. म्हणून त्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर डी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Dengue is transmitted by, म्हणजे डेंग्यू कशामधून प्रसारित होतो? डेंग्यू is transmitted by कशामधून प्रसारित होतो? बघा, contaminated water, blood transmitted, bite of the mosquito, bite of the tsetse fly. कशामधून प्रसारित होतो? तर त्याचं योग्य उत्तर येईल पर्याय number C, bite of the mosquito. की डेंग्यू हा जो आहे तर मच्छर यांच्या माध्यमातून प्रसारित होणारा रोग आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. How much blood is required for Widal test?
विड्रॉल चाचणीसाठी किती रक्त आवश्यक असते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले तीन एम एल, आठ एम एल, दहा एम एल, वीस एम एल. तर विड्रॉल चाचणीसाठी किती मिली रक्ताची आवश्यकता असते? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर ए, तीन मिली, तीन एम एल इतक्या विड्रॉल चाचणीसाठी रक्ताची आवश्यकता असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. The working table of the laboratory should be cleaned and disinfected using. काय म्हणतोय तू? प्रयोगशाळेचा काम करण्याचा टेबल कशाने स्वच्छ आणि निर्जंतुक करायला हवा? पर्याय तुम्हाला दिलेले बघा, दोन टक्के ल्युटेनाल्डेहाईड, वीस टक्के सल्फ्युरिक ॲसिड, एक टक्का सोडियम हायपोक्लोराईड आणि दोन टक्के बेटाडाईन. योग्य उत्तर काय येईल त्याचं? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर सी, एक टक्का सोडियम हायपोक्लोराईड. वर्किंग टेबल हा काय निर्जंतुक आणि स्वच्छ करता येईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. Which sample are processed in routine clinical laboratory? पर्याय तुम्हाला काय दिले बघा, blood, stool, urine, all of the above. कोणत्या नमुन्यावर नियमित चिकित्सालयीन प्रयोगशाळेमध्ये प्रक्रिया केली जाते? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय नंबर डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. Routine hand hygiene should be performed in which of the following condition? पर्याय बघा काय, before and after contact with patients, before washing and after remove of gloves, after contact with blood of the patient आणि ऑल ऑफ the above. काय प्रश्न तुम्हाला विचारलेला बघा, खालीलपैकी कोणत्या स्थितीमध्ये नियमित हातांची स्वच्छता करायला हवी? रुग्णाला हात लावण्याआधी व नंतर, धुण्याआधी आणि ग्लोव्ज काढल्यानंतर, रुग्णांच्या रक्ताला हात लावल्यानंतर. काय उत्तर येईल याचं? कोणत्या स्थितीमध्ये नियमित हाताची स्वच्छता करायला हवी? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर राहील पर्याय number D, all of the above. म्हणजे सर्व केल्यानंतर काय करावं लागेल तुम्हाला? नियमित स्वच्छता करावं लागेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. Vitamin K dependent coagulation factor are all except. काय प्रश्न आहे तुम्हाला? व्हिटॅमिन के अवलंबित साकलन घटक खालीलपैकी एक वगळता सर्व आहे. बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, ए बी सी डी असे चार पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. चार प्रकारचे घटक तुम्हाला दिले आणि त्याचं योग्य उत्तर हे पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचे, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचे.
पुढचा प्रश्न बघूया काय आहे. Regarding biomedical waste handling, which of the following is not correct? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे आणि प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय? बायोमेडिकल कचरा हाताळण्यासंबंधित खालीलपैकी काय योग्य नाही? काय योग्य नाही असं तुम्हाला विचारलेलं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले, सर्व कचरा कचरा पेटीमध्ये गोळा केला जाऊ शकतो, सर्व कचरा विभाजित करायला हवा, सर्व कचरा काळ्या बॅगमध्ये गोळा करा केला जाऊ शकतो किंवा वरीलपैकी कोणती नाही. चार पर्याय आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचं आहे. Regarding biomedical waste handling, which of the following is not correct? यापैकी काय आहे? पर्याय नंबर सी ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय? All wastage can be collected in black bags हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. The most reliable parameter to evaluate iron status in the bodies, म्हणजेच काय? शरीरामधील लोहाचे प्रमाण काढण्यासाठी सर्वात विश्वसनीय निर्देशांक कोणता? पर्याय तुम्हाला दिले सीरम आयर्न स्तर, serum ferritin level, serum transferrin, त्यानंतर टोटल आयर्न बाइंडिंग कॅपॅसिटी. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर राहील त्याचं पर्याय number B, serum ferritin level. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. After exposure to blood, the P E P dash should be started within. रक्ताच्या उदासनानंतर P E P dash dash दरम्यान चालू करायला हवे. म्हणजे किती वेळा चालू करायला हवे? दोन दिवस, दोन घंटे, सहा घंटे, चोवीस घंटे. काय उत्तर राहील त्याचं? बघा, पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे की रक्ताच्या उदासनानंतर P E P dash dash दरम्यान चालू करायला हवे. योग्य आणि अचूक उत्तर काय असेल त्याचं? पर्याय नंबर बी. पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं काय योग्य आणि अचूक उत्तर राहील. काय? दोन घंट्यामध्ये, टू हवर. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ELISA test may be helpful during the diagnosis of diabetes mellitus to estimate. ELISA चाचणीमध्ये मधुमेहाच्या निदानासाठी कोणता घटक मदत करू शकतो असा हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे आणि त्याचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय उत्तर असेल त्याचं बघा. पर्याय चार आहे तुमच्यासमोर. ग्लुकोज आहे, ग्लायकोजेन आहे, इन्सुलिन आहे, इन्सुलिन रिसेप्टर आहे. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर सी, इन्सुलिन. हे या प्रश्नाचं काय असेल योग्य उत्तर? काय? एलायझा चाचणी काढण्यासाठी मधुमेहाच्या निदानादरम्यान कोणता घटक मदतनीस ठरू शकते किंवा कोण मदतनीस ठरू शकतं?
तर योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, Which disease is a spread by mosquitoes? म्हणजे मच्छरामुळे कोणता आजार पसरतो? सोपे सोपे प्रश्न असतात. जॉन्डिस, ॲनेमिया, टायफॉईड, मलेरिया. कोणता रोग मच्छरामुळे पसरतो? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? त्याचं अचूक उत्तर राहील पर्याय नंबर डी, मलेरिया. हा जो रोग आहे हा काय आहे? मलेरिया हा रोग काय आहे? मच्छरामार्फत पसरतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. In alkaptonuria there is a deficiency of. अल्काप्टोन्युरियामध्ये डॅशडॅशची कमतरता असते. कशाची कमतरता असते बघा, पर्याय काय आहे? होमोजेनेटिक हायड्रॉक्झिलेज, त्यानंतर होमोजेनेटिक ॲसिड, त्यानंतर फेनिअलाइन हायड्रॉक्झिलेज आणि वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर काय असेल? अल्काप्टोन्युरियामध्ये डॅशडॅशची कमतरता असते. योग्य उत्तर काय राहील त्याचं? पर्याय नंबर ए. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया अशाच प्रकारे महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.